कल्पना करा, तुमच्या मोबाईलमध्ये डेटा पॅक नाहीये, वायफाय नाहीये, पण तरीसुद्धा तुम्ही तुमचे आवडते चित्रपट, सिरियल आणि लाईव्ह मॅच अगदी सहज पाहू शकता. कमाल आहे ना? पण ही काही जादूची गोष्ट नाहीये, तर भारत सरकार एक असं तंत्रज्ञान आणतंय ज्यामुळं लवकरच हे खरं तर शक्य होणार आहे. चला जाणून घेऊया याविषयी सविस्तर. तर आपण जेव्हा बाहेर जातो किंवा ग्रामीण भागात असतो तेव्हा मोबाईलवर व्हिडिओ पाहताना नेहमीच बफरिंग बफरिंग असा आपला बफरिंगचा त्रास होतो किंवा डेटा तरी आपला लवकर संपून जातो. पण आता ही समस्या लवकरच भूतकाळात जमा होणार आहे, कारण सरकारनं डायरेक्ट टू मोबाईल म्हणजेच डी टू एम हे नवीन तंत्रज्ञान आणण्याची तयारी केली आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर हे डी टू एम हे तंत्रज्ञान म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये थेट टी व्ही सिग्नल येतील, अगदी एफ एम रेडिओसारखं. यासाठी इंटरनेटची किंवा कोणत्याही डेटा पॅकची गरज भासणार नाहीये. टी व्ही चॅनलचे सिग्नल हे थेट तुमच्या मोबाईलवर येतील. हे तंत्रज्ञान चारशे सत्तर पाचशे ब्याऐंशी मेगाहर्ट्झ स्पेक्ट्रमवर काम करेल. यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये एक खास चिपसेट असणं गरजेचं असेल. ज्याप्रमाणे तुम्ही एफ एम रेडिओ लावण्यासाठी तुमच्या फोनमध्ये हेडफोन लावता आणि सिग्नल येतात, त्याचप्रमाणे या तंत्रज्ञानामुळे, टेक्नॉलॉजीमुळे टीव्हीचे सिग्नल थेट तुमच्या फोनमध्ये येतील. यामुळे तुम्ही लाईव्ह टीव्ही चॅनल, चित्रपट, वेब सिरीज, क्रीडा स्पर्धा आणि ओ टी टीवरचे काही कंटेंट डेटा नसताना सुद्धा पाहू शकाल. आता याचे नेमके काय फायदे असतील पाहूयात. तर सगळ्यात मोठा फायदा म्हणजे व्हिडिओ पाहताना तुमचा इंटरनेट डेटा खर्च होणार नाही. दुसरं म्हणजे इंटरनेट कनेक्शन नसतानाही तुम्हाला कोणतंही बफरिंग न होता अखंड व्हिडिओ हा पाहता येईल. ज्या ग्रामीण किंवा दुर्गम भागांमध्ये इंटरनेट कनेक्टिव्हिटी नसते तिथल्या लोकांना मनोरंजनासोबतच माहिती सुद्धा मिळू शकेल. पुढचा मुद्दा काय, फायदा काय, तर सरकार या तंत्रज्ञानाचा वापर आपत्कालीन परिस्थितीत महत्त्वाचे संदेश, सूचना आणि नैसर्गिक आपत्त्यांची माहिती देण्यासाठी सुद्धा करू शकतं. पुढं काय, तर यामुळं मोबाईल नेटवर्कवरील विशेषतः फाईव्ह जी नेटवर्कवरील व्हिडिओ ट्रॅफिकचा ताण कमी होईल. दिल्ली आणि बंगळुरूमध्ये या तंत्रज्ञानाच्या चाचण्या यशस्वी झाल्यात. I I T कानपूरनं केलेल्या चाचण्यांमध्ये यामुळे मोबाईल गरम होत नाही किंवा फोर जी फाईव्ह जी नेटवर्कमध्ये व्यत्यय येत नाही हे सिद्ध झालंय. येत्या सहा ते नऊ महिन्यांमध्ये देशभरातील एकोणीस शहरांमध्ये या तंत्रज्ञानाचे व्यावसायिक प्रात्यक्षिक दाखवलं जाईल. दोन हजार सव्वीसच्या मध्यापर्यंत या तंत्रज्ञानाची अंमलबजावणी सुरू होण्याची शक्यता सुद्धा आहे आणि वर्षाच्या अखेरीस ते व्यावसायिकरित्या उपलब्ध होईल असं सांगितलं जात आहे. आता या नव्या टेक्नॉलॉजीमुळे मोबाईलमध्ये बदल काय होतील, तर सध्याच्या मोबाईल फोन्सना या तंत्रज्ञानासाठी खास हार्डवेअर आणि चिपसेट असणं गरजेचं आहे. पण काळजी करू नका, कारण लावा आणि एच एम डी सारख्या कंपन्या दोन हजार ते अडीच हजार रुपयांपर्यंतचे डी टू एम सपोर्ट करणारे फीचर फोन तयार करतायत. याशिवाय सध्याचे स्मार्टफोन वापरणारे लोक हे पाचशे सहाशे रुपयांच्या एका डोंगलद्वारे या सेवेचा लाभ सुद्धा घेऊ शकतील. भविष्यात येणाऱ्या स्मार्टफोनमध्ये हे तंत्रज्ञान आधीच इनबिल्ट असेल. सुरुवातीला यावर प्रसार भारतीचे कंटेंट हे उपलब्ध असतील. हे तंत्रज्ञान हे खरंच भारताच्या डिजिटल क्रांतीमध्ये एक मैलाचा दगड ठरेल. तुम्हाला काय वाटतं, ही डी टू एम टेक्नॉलॉजी आपल्या देशात गेम चेंजर ठरेल? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि Lokmat सबस्क्राईब करायला विसरू नका.